नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आता आम्ही वाशीक चाललो. दुपारचे वाजले असत अ, दोन वाजून गेले असत. अ, जेवण वगैरे थोडा थोडा जे काय होता तर जेवलो आणि आता वाशीक चाललो. Vashi A P M C मार्केटच्या बाजूक एक मर्चंट सेंटर म्हणून असा, तर अ, थंयसर गेल्यानंतर थंयसर तुमका खूप साऱ्या गोष्टी मिळतात. अ, सजावटीच्या गोष्टी, केक, त्याच्यानंतर खेळणी, म्हणजे सगळाच मिळता. तर आपण आता जातलो कारण की बारक्याचो बड्डे असा चोवीस सप्टेंबरला, तर त्याच्यासाठी थोडासा सामान घ्यायचा असा. अ, चॉकलेटा वगैरे घेऊची असतात, प्लेट्स घेऊची असतात, त्याच्यानंतर खेळणी घेऊची असतात त्याका. तर बघूया, ऑनलाईन बघलो पण अ, जर आम ऑफलाईन चांगल्या प्राईजला मिळात तर आम्ही ऑनलाईन नाही मागवतलो असा ठरवलं. तर आता आपण पहिले निघूया आणि वाशीक जाऊया. आज रविवार असा, त्याच्यामुळे कदाचित गर्दी असूक शकतात. आता दुपारी निघालो कारण की थोडी गर्दी कमी असायचे चान्सेस दुपारचे जास्त असतात. तर आता निघूया आणि बघूया Vashi A P M C मार्केटच्या मर्चंट सेंटरमध्ये आपणा काय काय बघून मिळता. चला. तर मंडळी, आता आम्ही अ, पोचलो आहे सर मर्चंट सेंटरमध्ये वाशीच्या. आज दुपारी इल्यामुळे एवढी गर्दी दिसणार नाही तुमका. जसं मी बोललो आहे की सगळ्या वस्तू तुमका हयसर मिळतात. तर घड्याळापासून ते फरसाण, त्याच्यानंतर अ, प्लेटी. हे बघा, आता हयसर आपण प्लेटी घेऊया, कशात बघूया.
हे.
कितना है रे? कितना प्लेट है इसमें? प्लेट कितना आता है? अच्छा, हे मोठा आहे पण ना.
हम्म. हे म्हणजे प्रॉपर राहील.
हा, चालतंय की. लय मोठी नाही होणार ना?
नाही, बरोबर आहे.
ठीक आहे.
बघ ना, इथे केक, समोसा, चॉकलेट.
तर मंडळी आम्ही अ, प्लेटी घेतले कागदाच्या. आता पुढे हयसर डेकोरेशनच्या दुकानात इलो. हयसर फुग्यांचे एवढे डिझाईन असत ना की विचारू नका. त्याच्यानंतर तुमका नंबरचे, कार्टूनचे, सगळ्या प्रकारचे फुगे तुमका हयसर बघूक मिळतात. सजावटीचा ए टू झेड सामान बघूक मिळता. त्यानंतर लहान मुलांचे खेळ आपणाक बघूक मिळतात. आता बघूया, ह्यो खेळ कदाचित अ, सापशिडी वगैरे असा, तर आपण घेऊया, साईडीक ठेवूया. आणि अ, बाकीचा थोडासा अजून सामान होया तर आपण बघूया कसा काय भेटता. तर मंडळी आता एवढा सामान आम्ही जमा केलं, म्हणजे पार्टी पॉपर्स असत, त्यानंतर तीन नंबरचो आकडो, त्यानंतर फुगो असा, त्याच्यामध्ये टाकूचे थर्माकॉलचे बॉल, यो सापशिडीचो खेळ आणि अजून काहीतरी फुगे सांगला ना दुर्वाने, तर सगळा घेऊया आणि निघूया. आता मेन बड्डेच्या सेलिब्रेशनच्या सजावटीसाठी ज्या वया होता त्या सगळा घेतलं. आता हयसर बाकी काय काय भेटतं तुमका दाखवतोय. गिफ्टसाठी पण गोष्टी हयसर भेटतात. त्यानंतर गिफ्टचे बास्केट भेटतात. त्याच्यानंतर केकसाठी, चॉकलेटसाठी मोल्ड्स असतात ते भेटतात. त्यानंतर गणपती, नवरात्री आता जशी येतले त्याच्या सजावटीसाठी बरेचसे गोष्टी भेटतात. पायपुसणी, पाट सगळा तुमका हयसर मर्चंट सेंटरमध्ये भेटता. त्याच्यानंतर तुमका जर चांगल्या प्रकारचे फ्रेम वय असतले तर ते तुमका हयसर भेटतले. आणि हयसर लहान मुलांची थोडी खेळणी वगैरे असत ती बघूया आणि मग आता निघूया. आता आपण चॉकलेटच्या दुकानात इलो. बाहेर हयसर चॉकलेट ज्यूस आणि फूड्सचा दुकान असा. हयसर तुमका बरेचसे इम्पोर्टेड कोल्ड्रिंक्स वगैरे बघूक मिळतात. आणि खूप प्रकारचा आता बाहेर तर बघतो तर खूप प्रकारचा खाना असा, म्हणजे चॉकलेट्स, किसेस वगैरे ते चॉकलेट्स असतात. त्याच्यानंतर वेफल्सचे पॅकेट्स असतात. त्याच्यानंतर मखाना असतात वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये. म्हणजे अ, जा नॉर्मल तुमका दुकानात नाही मिळचा ता सगळा हयसर तुमका या दुकानामध्ये बघूक मिळतला. किमती थोडेसे महाग असतात आणि खूप जास्त डिस्काउंट काय बघूक मिळणार नाही, पण चॉकलेटचे खूप सारे व्हरायटी या दुकानात असतात. तर आपण आता एक काम करूया, रुद्राच्या बड्डेसाठी एक मस्त चॉकलेटचो बॉक्स किंवा अ, किलोवर असे चॉकलेट असतात ते घेऊया आणि हयसून निघूया. मंडळी सगळी शॉपिंग करून आम्ही पुढे गेलो आणि भूक लागल्यामुळे आता नेरूळमध्ये एक ए वन ज्यूस सेंटर आणि सँडविच सेंटर असा अ, खूप फेमस आहे. हयसर थांबलो. हयसर आता एक ग्रिल सँडविच घेतलो आणि फालुदा घेऊन मग घराक जातलो. मंडळी आम्ही घराक इलो आणि बायकोन मस्तपैकी गुलाबजाम बनवून घेतल्यान असत बारक्याच्या बड्डेसाठी स्पेशल.
साखरेचा पाक.
आणि किती गुलाबजाम होतले अंदाजान? पन्नास जास्त चाळीस.
चाळीस मोठे आहेत ना.
हम्म. तर मंडळी गुलाबजाम बनल्यावर बघूया. आता मी तुमका दाखवतोय की सामान काय काय आणलं. तर मंडळी आम्ही संध्याकाळी येलो आणि गर्दी नव्हती ना, एवढी गर्दी नव्हती पण घाईघाई झाली आमची, त्याच्यामुळे आम्ही सगळा सामान जमा केलं आणि जसं तुमका दाखवलं तसं नेरूळमध्ये थोडा खाल्लं आणि मग घरा केलं. तर आता मी त्यावेळी काय दाखवू शकलं नाही काय काय घेतलं आहे. तर आता मी या तुमका दाखवतोय की काय काय घेतलं, कारण की ही सगळी तयारी आम्ही मुंबईत बड्डे करण्या मुंबईत बड्डे करण्यासाठी गेलो. तर आता आपण बघूया की आम्ही काय काय आणलं होतं. तर मंडळी याच्यामध्ये आता काय काय बघूया. हे पार्टी पॉपर्स, त्याच्यानंतर हे थ्री नंबर असा प्लेट्स आणि सजावटीचा थोडा सामान हा पडला काय काय, त्याच्यात टोपी आणि चॉकलेट असतात आणि हे इमोजी, हे स्टिकर्स आणलं. ॲक्च्युली रुद्राच्या शाळेत काहीतरी देवचो प्लॅन करतो, तर आम्ही दिल्यानंतर दाखवतो. तर ह्या त्याच्या त्याका लावूक आणलेलं तेवढा सगळा सामान असा. आणि आणि केक वगैरे आम्ही डायरेक्टली परेलमधून घेतलो, त्याच्यामुळे केक काय आम्ही हैसून घेतलो नाही. तर आता सगळी तयारी करूया. फक्त आता दुर्वा गुलाबजाम बनवता ते बघूया आणि हा सगळा सामान आता पॅक करतलो, कारण की उद्या आमका मुंबईत जायचं असा दुपारनंतर बड्डेसाठी. तर आता ह्या सगळा पॅक करतोय, तर दुर्वा गुलाबजाम बनवतली, मग गुलाबजाम बघूया आणि मग आजचा दिवस संपतलो. म्हणजे रुद्राच्या शाळेमध्ये ॲक्च्युली चॉकलेट अलाउड नाहीत वाटूक, तर आम्ही काय केलं, ते बोलले आमका फ्रेश फ्रूट चालतले ना, तर आता आम्ही फ्रेश फ्रूट म्हणून मोसंबी आणलं, कारण की बाकीची फळं इतकी चांगली मार्केटमध्ये दिसत नव्हती, मोसंबी जरा चांगली दिसत होती आणि गोड होती, तर आम्ही मोसंबी आणलं. आणि आता आम्ही त्याका रॅपिंग पेपरमध्ये रॅप करतो. तर मंडळी मोसंबी अशी रॅप करतो म्हणजे दिसाक थोडी बरी दिसतली. आणि मग त्याच्यावर हे स्माइली असत ते लावतलो. आता एकाचं काम केलं असं थोडंसं वर इलो, बघूया अशी मोसंबी काय थोडी पॅकिंग करूया, त्याच्या नर्सरीमध्ये देऊ बरे दिसतील. तर आता बऱ्याच प्रकारचे स्माइली असतात, तर दुर्वा आता लावता. तर ही आयडिया तुमका कशी वाटली आमका नक्की कळवा ना. चॉकलेटच्या ऐवजी म्हणजे बऱ्याचशा स्कूलमध्ये आता चॉकलेट वगैरे अलाउड नसता,
चॉकलेट बिस्किट्स.
चॉकलेट बिस्किट वगैरे नसता, ते बोलले फ्रेश फ्रूट तुम्ही देऊ शकता, कट पण करून नाही द्यायचे. तर आपण आता मोसंबी आणल्यात, almost twenty five to thirty pieces मोसंबी आहेत. आपण ते सगळं पॅक करूया. चला.
तर मंडळी, फायनली गुलाबजाम रेडी झाले असत. किती झाले?
नाही मोजले.
तरी?
चाळीस पन्नास झाले.
हम्म. तर मंडळी, चाळीस एक चाळीस ते पन्नासच्या मध्ये गुलाबजाम झाले असले. आता हे रात्रभर मुरत ठेवचे असत आणि मग हे सकाळी बड्डेसाठी यूज होतले किंवा आम्ही घेऊन जातलो मुंबईत. चला आता मंडळी, सगळी तयारी झाली असा. आता पॅकिंग केलं, गुलाबजाम झाले, मोसंबी पॅकिंग केलं आणि उद्याची तयारी केलं. तर आता झोपतलो, कारण की रात्रीचे वाजले असत साडे अकरा. यो व्हिडिओ तुमका जर आवडलो असेल त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, रुद्राच्या बड्डेच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.